कांदा निर्यात बंदी करणाऱ्या मोदी सरकारचा, खोटे फ्लेक्स लावणाऱ्या पालकमंत्र्यांचा, खोटे फलक लावणाऱ्या पालकमंत्र्यांचा.
कांद्यावरील निर्यातबंदी उठवण्यासाठी केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी केली असे शेतकऱ्यांची फसवणूक केली असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आला असून शेतकऱ्यांना येड्यात काढावे यासाठी फोटो सेशन करणाऱ्या पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजय विखे पाटील यांचा निषेध करून त्यांच्या बॅनरवर कांदा टाकण्यात आला.
या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो आणि मी प्रभाताईंना विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
यावेळी प्रभाताई घोगरे, काँग्रेस तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट पंकज लोंढे, राष्ट्रवादीचे शशिकांत लोळगे, काँग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष सचिन चौगुले, श्रीकांत मापारी, काँग्रेस शहर अध्यक्ष नितीन सदाफळ, संजय जेजूरकर, आसिफ इनामदार, निलेश डांगे, अनिल बोटे, नारायण मोरे, निलेश कारले, संपत हिंगे, बाळासाहेब चोळके, सदाशिव गाडेकर, बाळासाहेब काळे, अनिल गुंजाळ, ज्ञानेश्वर वरपे, शिवप्रसाद आयर, गंगाधर शेखर, विजय दंडवते, संदीप कोकाटे यांच्यासह आदी उपस्थित होते.
राज्य सरकारने केल्या, केंद्र सरकारने केल्या, परंतु त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्यांच्या मालालाही भाव मिळत नाही आणि त्या ठिकाणी कर्ज त्या ठिकाणी त्यांचं कर्ज माफ न झाल्यामुळं बँकाही त्यांना कर्ज देत नाही. आणि त्यांनी सांगितलं, आम्ही बँकांना सांगितलं का कर्ज पुरवठा करा, परंतु शासनाचं सुद्धा बँक ऐकत नाही. आणि अशा प्रकारच्या या स्थितीमध्ये हा हे शेतकरी सापडलेला आहे. आता या ठिकाणी वास्तविक पाहता मागच्या सरकारने, आपल्या सरकारने त्या ठिकाणी पवार साहेब असेल, बाळासाहेबजी थोरात साहेब असतील, उद्धवजी ठाकरे सर, सरकारमध्ये या ठिकाणी निळवंडेचं काम अतिशय चांगल्या प्रकारचं झालं. त्या ठिकाणी आपल्या हक्काचं पाणी त्या निळवंडे धरणामध्ये आहे, परंतु या ठिकाणी याचं श्रेय मिळू नये. या ठिकाणचा शेतकऱ्याला जर हे पाणी मिळालं तर या ठिकाणचा शेतकरी सदन होईल, तो आपल्या पाठीमागे येणार नाही. आपल्या त्या ठिकाणी शेतकरी लाचार राहिला पाहिजे असा एक वाईट दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवल्यामुळं त्या ठिकाणच्या चाऱ्याही होत नाही, त्या ठिकाणचं पाणी शेतकऱ्यांना मिळत नाही. वास्तविक पाहता आता या ठिकाणी दोराळा असेल, रांजणगाव असेल, गोगलगाव असेल, आडगाव असेल, मापरवाडी असेल, या भागामध्ये अक्षरशः जनावरांना पाणी नाहीये. महिला डोक्यावर हंडे घेऊन त्या ठिकाणी वणवण फिरताय. वास्तविक पाहता त्या निळवंड्याचं पाणी जर या ठिकाणी त्या वड्या नाल्याला जर सोडलं तर त्या ठिकाणच्या विहिरीला पाणी उतरेल आणि त्या ठिकाणी जनावरांना छोटा मका असेल, काही त्या ठिकाणचा चारा उपलब्ध होईल. परंतु या ठिकाणचा शेतकरी उद्ध्वस्त झाला पाहिजे, तो लाचार झाला पाहिजे, तो आपल्या पाठीमागे फिरला पाहिजे, असा एक वाईट दृष्टिकोन डोळ्यासमोर असल्यामुळं या ठिकाणचं कामकाज या राज्य सरकारचं सुद्धा चालू आहे. या भागामध्ये आपल्याला सर्वांना या ठिकाणी उठाव केला पाहिजे आणि या झुंडशाही विरुद्ध, या झुंडशाहीच्या सरकार विरुद्ध आपल्याला या ठिकाणी आपण हे जे कांद्याच्या जे दर पडलेले आहेत या ठिकाणी कांद्याला भाव मिळत नाही अशा प्रकारचं आपण या ठिकाणी आंदोलन केलं. या ठिकाणी घोगरेताईंनी अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी या आंदोलनाच्या संदर्भात मार्गदर्शन केलं. आपण सर्वजण उपस्थित राहिला.
मागे घेण्यात यावं. निर्यात बंदी केल्यामुळे कांद्याचे भाव पडले, त्या सर्व शेतकऱ्यांना तीनशे रुपये प्रति क्विंटल अनुदान सरकारने द्यावं अशी आमची मागणी आहे. ही आपण सरकारकडे पोहोचवावी. सोयाबीन व अन्य शेतमालाची आयात बंद करून निर्यातीस कोणतेही प्रतिबंध घालू नये. सोयाबीन, कापूस, धान या पिकांसह सर्व पिकांचे हमीभाव खरेदी केंद्र त्वरित सुरू करावे अशा या काही प्रमुख मागण्यांचं निवेदन आम्ही आपल्याला दिलेलं आहे. याची आपण तात्काळ दखल घेऊन वरच्या स्तरावर आपण ते पाठवावे आणि आमचं समाधान होईल अशा पद्धतीने आमच्या निवेदनाला आम्ही आपण उत्तर द्यावं, अन्यथा आम्ही परत आपल्या या दालनामध्ये आंदोलनास येणार आहोत, याची आपण दखल घ्यावी.